सर्वांना नमस्कार, Fakt Shikshan या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, महावाचन उत्सव 2024 आपण राज्यामध्ये राबवत आहोत. राबवत असताना प्रत्यक्षामध्ये आतापर्यंत राज्यामध्ये 20 ते 22 लाख विद्यार्थ्यांचं लेखन अपलोड झालेलं आहे. मात्र हे लेखन आपल्याला जे आपलं उद्दिष्ट आहे ते 1 करोडचं उद्दिष्ट आहे आणि ते साध्य करण्यासाठी विद्यार्थ्यांचं लेखन प्रत्यक्षात आपल्याला अपलोड करायचं आहे. काही जण तिथे अपलोड करत असताना प्रत्यक्षामध्ये विद्यार्थी वाचत असतानाचा पुस्तकासहचा फोटो अपलोड करत आहे, मात्र तसं अपलोड करायचं नाही. यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये आपण आपली शाळा नोंदणी कशी करायची ते बघितलं, त्यानंतर आतमध्ये जाऊन प्रत्यक्षात कुठं लेखन अपलोड करायचं तेही बघितलं. आता नेमकं लेखनाचा नमुना आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तत्पूर्वी माझी आपणास नम्र विनंती, माझ्या Fakt Shikshan यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सहज मिळत जातील. तर चला बघूया मित्रांनो, विद्यार्थ्यांचा लेखनाचा नमुना कसा असावा. बघा, विद्यार्थ्याला आपण ग्रंथालयातलं पुस्तक वाचायला दिल्यानंतर विद्यार्थ्यांनी जे लेखन केले ते लेखन प्रत्यक्षामध्ये कसं असावं यासाठी आपल्याला अगोदर हा तक्ता शिक्षकांना ध्यानात ठेवावा. शिक्षकांनी विषयाची निवड व लेखनाची पद्धत याला 3 गुण आहे मित्रांनो, एकूण 10 मार्क आहे या लेखनाला. आणि इथं काय लिहायचं आहे, विद्यार्थ्याच्या वाचनासाठी निवडलेल्या पुस्तकाचा विषय, लिखाणासाठी विद्यार्थ्यांनी वापरलेली भाषा, शुद्ध लेखन, हस्ताक्षर, नीटनेटकेपणा इत्यादीसाठी 3 गुण आहे. आकलन व अभिव्यक्तीला 5 गुण आहे. आणि याच्यामध्ये विद्यार्थ्यांनी वाचलेल्या पुस्तकाचे किंवा विषयाचे त्या विद्यार्थ्याला प्राप्त झालेले आकलन विचारात घेऊन गुणांकन करावे. विद्यार्थ्यांनी वाचलेल्या पुस्तकाचा परिचय स्वभाषेत करणे, पुस्तकाबाबतचे मत, विद्यार्थ्याची वैचारिक भूमिका इत्यादी मांडायचं आहे. आणि सगळ्यात मोठी चूक इथं खाली होते बघा, मुखपृष्ठ व मलपृष्ठ, चित्रे, फोटो, आकृत्या इत्यादी बाबतचं मत बहुतेक विद्यार्थ्यांच्या लेखनात कमी सापडत आहे. तर इथं मित्रांनो पुस्तकाचे मुखपृष्ठ, मलपृष्ठ, अंतरंगातील चित्रे, फोटो, आकृत्या इत्यादी विषयी लिहिलेलं असावं. नेमकं हे लिखाण कसं असावं तर बघूया आपण ते देखील. त्याचा एक आपण आदर्श तर म्हणता येणार नाही, पण एक नमुना म्हणून आपल्याकडे आहे, आपण ते नमुना म्हणून एक बघणार आहोत. तर बघा, उदाहरणार्थ इथं एक लेखन आहे, श्यामची आई हे पुस्तक आपण सगळ्यांनी वाचलेलं आहे आणि इथे प्रत्यक्षात या लेकरांनी देखील श्यामची आई हे पुस्तक वाचलेलं आहे आणि त्या संदर्भात त्यांनी जे लिखाण केलंय ते लिखाण तुम्हाला दाखवत आहोत. बघा, सुरुवातीला त्या विद्यार्थ्यांनी त्या विद्यार्थ्याचं नाव आहे, शाळा आहे आणि हजेरी क्रमांक आहे. नंतर बघा त्यांनी इथं एक चौकट केली, पुस्तकाचे नाव श्यामची आई, लेखक टाकले साने गुरुजी, अक्षर जुळणी अजब ग्राफिक्स म्हटलंय, मुखपृष्ठ काय, आतील चित्रे, मुद्रण, आवृत्ती कितवी म्हणजे ऑगस्ट 2016तली आणि किंमत 100 रुपये, एवढं देखील त्यांनी लिहिलंय. आता बघा, या लेकरांनी कसं लिहिलंय बघा. त्यांनी इथं जे त्यांनी मांडलंय ना, गुरुभक्तीला त्यात प्राधान्य आहे. ज्यांनी आपल्या आईला गुरु मानले होते, आई माझी गुरु, आई माझी कल्पतरू, अशी ज्यांची भावना होती ते महान मातृभक्त म्हणजे साने गुरुजी. म्हणजेच बघा, वाचता वेळेस लिहिता म्हणजे त्यांनी वाचता वेळेस जे वाचलं ते त्याच्या मनाने इथं मांडायचा प्रयत्न केलेला आहे. साने गुरुजी जेव्हा तुरुंगात होते तेव्हा त्यांनी श्यामची आई हे पुस्तक लिहिले. श्यामची आई पुस्तक मला खूप आवडले आणि मग तो पुढं पुढं लिहित गेलेला आहे. या पुस्तकातून कळले की साने गुरुजी म्हणतात की मनुष्याला पुष्कळ वेळ त्याच्या आईबापावर अवलंबून असतो. या पुस्तकात साने गुरुजी म्हणतात काय काय म्हणतात ते ते त्यांनी असं मांडलेलं आहे. बघा, या पुस्तकात साने गुरुजी असं असं म्हणतात, तसं तसं म्हणतात, त्यांनी असं खूप छान मांडलेलं आहे. बघा, साने गुरुजी सांगतात की या जगात नुसते प्रेम केवळ दया असून भागत नाही, जीवन सुंदर व यशस्वी करण्यासाठी 3 गुणांची जरूरत असते. बघा, त्यांनी आवश्यकता असते, जरूरत असते लिहिलं. बोलीभाषा त्यांनी देखील काही हे केलं आहे. काय असते? पहिली गोष्ट प्रेम, दुसरी म्हणजे ज्ञान आणि तिसरी म्हणजे शक्ती. प्रेम, ज्ञान, शक्ती या तिन्ही गोष्टी ज्याच्याजवळ आहेत त्याला जगात म्हणजे इतकं त्यांनी हे लिहिलंय. त्यांनी असं प्रत्येकाचं या श्यामची आई या पुस्तकातून कळले की आईवडिलांनी आपल्या मुलांना चांगले ज्ञान दिले पाहिजे, वाईट सवयीपासून दूर ठेवले पाहिजे, स्वातंत्र्य जीवन जगण्याचे स्वातंत्र्य दिले पाहिजे जीवन जगण्याचे, असं देखील त्यांनी म्हटलेलं आहे. काही त्यांनी वाक्य मांडताना काही त्याला थोडंफार हे झालं त्याच्याकडून. आईच्या प्रेममय थोर शिकवणूंचे सरळ साध्य व सुंदर संस्कृतीचे करुण व गोड कथात्मक चित्रण म्हणजे श्यामची आई असे म्हणता येईल. म्हणजे बघा किती छान विचार मांडले त्यांनी. म्हणजे अगदी एखादा MA झालेला लेकरू आहे असं वाटतंय हे ते वाचता वेळेस, की त्यांनी असं गर मांडलाय पुस्तकातला. या पद्धतीनं मांडणं गरजेचं आहे. हे सगळं मांडल्यानंतर मित्रांनो खाली बघा, आपल्याला इथं मुखपृष्ठविषयी देखील मांडलेलं आहे त्यांनी. त्याला मुखपृष्ठविषयी मांडताना इतकं व्यवस्थित नाही जमलं, पण मलपृष्ठविषयी त्यांनी छान प्रकारे मांडलं. काही त्याच्याकडून व्याकरणाच्या चुका देखील इथं झाल्या आहे. बघा, श्याम इथं त्यांनी लिहिता वेळेस लिहिलंय की श्यामची आई या पुस्तकाच्या मलपृष्ठावर साने गुरुजीचे लिखित अनमोल ग्रंथसंपदा यांच्याविषयी सविस्तर माहिती दिलेली आहे. अशा प्रकारचं त्यांनी लेखन केलेलं आहे. म्हणजे मी जे सुरुवातीला म्हटलो तुम्हाला की लिखाणामध्ये मुखपृष्ठ आणि मलपृष्ठाचा देखील उल्लेख असावा, तर तो उल्लेख देखील आहे. आणि त्यांनी याच्यातून मला काय मिळालं, काय काय या पुस्तकात मला वाचायला भेटलं, हे त्यांनी त्याच्या शब्दात मांडलेलं आहे. मित्रांनो, इतकं छान मांडलेलं आहे. अशा प्रकारे हे जे लेखन केलेलं आहे हे लेखन प्रत्यक्षात आपल्याला इथं महालेखनमध्ये अपलोड करायचं. तर मुद्दाम मी हे खूप आदर्श नाही आहे, परंतु मी एखादं दुसरं घेतलं असतं उदाहरण तर कदाचित बहुतेक जणांच्या ते पुस्तक वाचण्यात आलं नसतं, म्हणून त्यात काय लिहिलंय एखाद्याला वाटलं असतं त्यातलं एखादं पानच लिहून काढलं काय. श्यामची आई हे बहुतेक जणांनी वाचलेलं आहे, म्हणून इथं मी मांडताना हे उदाहरण मांडलेलं आहे की त्या लेकरांनी कसं मांडलेलं आहे. तर या पद्धतीने आपण आपल्या शाळेतल्या लेकरांना कसं मांडायचं हे समजून सांगूया.
आपल्या शिक्षणमंत्री महोदयाचं शिक्षण विभागाने आणि शिक्षण विभागाने जे स्वप्न बघितलेलं आहे 1 कोटी प्रतिसाद मिळवण्याचं, तर ते आपण साध्य करूया. पुन्हा नवीन व्हिडिओत नवीन घटकासह लवकरच भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.